नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आमचे काका लोक चालले फिरायला.
फिरायला कुठं चाललो, जेवायला चाललो. आम्ही चाललो नकुल काकाच्या फार्म हाऊसवर, म्हणजे जी लिंकवाले आहेत त्यांच्या इंडस्ट्रीवर चाललो आहे. गाडी वगैरे पॅक झाली आता. नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून आम्ही आज आमच्या चॅनलसाठी कॉन्टेंट बनवायला चाललो आहे.
फार्मचं नाव वेगळं काहीतरी.
फार्म हाऊसचं नावाचे सॉरी फार्म हाऊसचे ओनर वगैरे आहेत इथेच सगळे. तुम्हाला फार्म हाऊस याच्या आधी दिसला असेल एखाद्या व्हिडिओमध्ये.
जिलिंग पिसाट
आज आमच्या घरचे लई बेकार झाला का?
बरं, आणि आता आता चाललो आम्ही, थोडंसं रात्र वगैरे झाले त्या टायमाला आणि आमच्या गावातील लाईटी वगैरे गेल्यात. आता बघू ते फार्म हाऊसवर वर आहेत का नाही आहे लाईट. तर मित्रांनो, आता आम्ही आलो व्हेज घेण्यासाठी, व्हेज पार्सल घेतोय. तीन चार मेंबर आहेत, ते व्हेज खाणार आहेत, त्यांना नॉनव्हेज नाही जमत. तर आम्ही आलो म्हशामध्ये असणारं रुद्र व्हेज चायनीज कॉर्नर. तुम्हाला पण जर काही खायचं असेल, तुम्ही जर मुरबाड परिसरामधले असाल किंवा म्हसा परिसरामधले असाल तर तुम्ही येऊ शकता. हे बघा, त्यांचं प्रोडक्ट वगैरे आहेत आणि बसायला पण चांगला स्पेशियस जागा आहे. आपण किचन आता दाखवू किचन. हां, बस आपलं यूट्यूबसाठी हो, मग मार्केटिंग स्ट्रॅटर्जी. आता हे काय बनतंय? चिल्लीसाठी बनतंय ना, <coughs> मंचुरियन चिल्लीसाठी.
हा. कॉमेडी.
तर तुम्ही ज्या फार्म हाऊसची वाट बघत होत्या फार्म हाऊसवर आम्ही आलोय.
ती फार्म नसून.
याच्या आधी बघितलंय तुम्ही एका लास्टच्याच ब्लॉगमध्ये, आता परत दाखवतोय जे लिंक इंडस्ट्री.
सगळे भिकार जोडे ते बिना सुरीचं आले ते.
मला काय सुट्टी उद्या.
आणि याला गाडी द्यायची झाली तर बोलतो ते मी बिल्यात कापतो. हो बी लागला इथं.
आता रे देवा, ही खिशात चावी ने.
गाडी उभी ठेवली नाही बिल्यामध्ये कापायला बी लागलाय.
कर पण हॉटस्पॉट.
याला आला टेन्शन, त्याचा काय आहे काय माहीत.
अरे नाही ने, ने ना ने म्हणे.
झालं पत्या चालू.
तो नकल्या कधीपासून मागतो, चावी द्या आम्ही जातो, चावी द्या आम्ही जातो. यांचा काय समज नाही काय. तो इव्या पण बोलतो कालो काय दिसत पण नाही, पण बोलतोय द्या आम्ही जातो का स्कूलमध्ये, पण काय जमत नाही कारभार यांचा काय आहे काय माहीत.
हा
आलोय जिलिंगला, लाईट गेली ती लाईट आले इल्यामध्ये कापून येऊ. आता रडायला लागलाय, बोलले आता चावी दिले. आता तो बळ्या जातोय वाटतं, काय करतो काय माहीत. मला आवाज देतोय भिकार सोड, पण मी काय जात नाही, जाईल बाळम घेणं.
सगळी पोरं आलेत, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या वस्तू पण आम्ही आणलेल्या आहेत. फक्त एक वस्तू राहिले, आमची सुरी. आणि सुरीबाई सगळ्या कामात.
आमची ती आमची ती.
आमची ती आता याची काही वेगळी असेल ती माहीत नाही, पण आमची सुरी राहिले आणि तिच्यामुळं बहुतेक गोष्टी थांबून राहिल्यात, कारण की कांदा कापायचा आहे, टोमॅटो कापायचा आहे, बाकी गोष्टी आहेत. तर करूयात कंटिन्यू काहीतरी.
हम्म, जेवण करायला आलेत. यांचा वाटणा नाही, याची पेस्ट नाही, याचा कांदा नाही. लिंबू पिळायला घेतलाय ऑलरेडी. पोरांचे लिंबा पिळले, त्यांची लग्न काय होत नाही. बेकार तोड तसेच राहिलेत सगळे.
Yes, taste.
ह्या एक सोडल्याला लग्न झालंय फक्त, बाकी सगळे तसेच राहिलेत.
नीट बोल, नीट बोल.
टाकाची बोलली म्हणजे
याचा पाळणा हलणार आहे लवकरच. याला बारीक पोराची बोची धुवायला लागतील आता.
आणि हा आजच शिडीवर चढला होता, दुसरीकडे कुठे नाही पण शिडीवर तो चढला आज शेवटी. गजब बेइज्जती है.
चढायला जमायला पण पाहिजे, चढल्याशिवाय काय खरं नाही. म्हणजे पोरांच्या लिंबू पिळला, आता चिकन पण पिळलाय. आता उतरून बघू काय होतंय का. काय काय इकडे बघ, काय बोलतो.
भीक मागे कधी शाकाहारी केला नाही ना, आम्हाला आता शिकवतात. ला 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 ला.
जगन्नाथ अवघ्या वर्षानंतर वायकेसी ग्रुपमध्ये पार्टीसाठी आलेत आणि ते मजुरासारखे मजुरी करत आहेत.
कुकीज.
आणि
फ्रायमध्ये
My God.
कोण?
काय बोलला तू?
मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी म्हणजे गावठी कोंबडा जो होता त्यांनी बनवलेला, त्याच आचार्याला बनवला आहे भाग्यश्रीवरून. फक्त तो ढवारा मटण आहे तो आम्हाला काय सा जमणार नाही बनवायला.
आता कांदा आम्ही परतून घेतोय.
पर गावठी शब्द वापर, ढवारा मटण
ढवारा मटन मीन्स काय माहिती आहे का तुला?
नाही माहिती ते त्या ते पाणी वगैरे ते.
पाणी नसतो काय तो, जो आपण रस्सा बोलतो ना, तर तिकडे ती जी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी असते त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचा एक अं, हे देतात, ताट देतात आणि त्याच्यामध्ये ती भाकर अशी कुस्करून खायची.
मग बोल. हम्म. ते मग कुस्कर ताट देतं, कुस करायची असते. अच्छा.
आम्हाला एवढाच माहिती ढवारा मटण म्हणजे ढोराचं मटण.
शी, कलर बघा कसा आलाय, कलर बघा कसा आलाय. हा हा हा, कलर आणि सुगंध
नको ना मसाला टाकायला अजून.
मसाला हिसाब नाही, त्यामुळे मी घरी काय करणार ना, वहिनीला सांगतो, वहिनी एवढी भाजी मसाला द्या.
दोन्ही एकदम खतरनाक.
झालाय तो कलर चांगला आलाय ना?
आणि काय काका टाका.
कलर चांगला आलाय, सुगंध पण चांगला आहे.
हा, नको टाकायला ना मसाला अजून.
टाक थोडासा, चल हो दे तिखट.
नको नको, परत आपल्याला फ्राय पण वेगळा
अरे टाका ढवारा ढवारा. आमच्याकडे असंच बनवलं जाते ते. पहिल्यांदा हळदीचं पाणी वगैरे किंवा त्याच्यामध्ये तो बॉईल करून घ्या ना परत मग ग्रेव्हीमध्ये मिक्स करा, ते नाही जमत आम्हाला.
पाणी टाकून मग टाकायला पाहिजे. आता डायरेक्ट असं घे ना पाणी, पाणी घे ना, त्याला शिजून द्यायला लागेल थोडासा विकास.
डायरेक्ट असंच
बस बस बस, घे घे थोडा. बस बस कर रे.
आचारी
टाक टाक
नाही परत बोलायला नको ज्या आईला.
टाक, बस.
काय
उडला अंगावर बघ.
घेऊ माझ्या नंतर तेच घेता येईल ना एक भाजी.
लागला तर टाकता येईल नंतर, नाही का.
नाही, वाटण्याचा शिजून दिल्यावर तेच घेऊ ना आपण.
ताट नाही आणलं का झाकण ठेवायला?
अरे बा, तो तुमच्याच बसत नव्हता माझ्या हिरीवाला.
ए नकुल, ताट आहे.
हा? अरे इथं कसला काय तुम्ही काय
अरे तो पॅन उघडा घाला ना, दिमाग लावा ना जरा.
भांडी नाही आणलं किती फरक
त्याच्यावर बसणार आहे.
ॲक्युरेट बसतो.
ए पॅन मध्ये थांब मेरे कुठे पापड.
खाली काय तुझा?
अरे वरती वाप लागेल ना.
चल,
पण त्या पापड नको करू तुला उद्या. ते बघ काय केलंय.
नाही आता.
भांडी तर तूच आणल्यात. तुला सुरी नाही आठवली, हे नाही आठवला.
एक काम कर रावल्या, त्याच्या भटकीचं तिकीट आण.
मी काय म्हणतो, फोन नंबर लावलाय
अरे ये मला तुम्ही आणणार
जयदेवरी.
तो खुर्चीतलं आहे, खोलीतलं आहे का टेरेसवरचं आहे?
आहे.
त्या इरीच्या मागचं आहे.
इरीच्या मागचं आहे.
काय म्हणजे
म्हणजे रे काय बोलतात तो, काय बोलतात, नंबर नंबर
नंबर त्यांनी नंबर लावलाय ना.
बरं आलाय का?
हा, तो जो खुर्चीवचा एक आहे, टेरेसवरचा एक, का घरामधला एक.
म्हणजे छोटा जगा येतो याचा.
हा, ओके ओके. का वट्यावरच आहे किचनच्या?
मग घरातला आहे.
हाय, शाबास.
इकडेच काम केलेलं आहेस का तू? वाटलं तिकडे सासवडीला
कशी मंडळी कमी आहे ना आमच्या घरात, त्यामुळे काय.
पण हा.
मंडळी नसल्या सामान आहे, नानाला काय उठव नाही.
लहान एकदा झोपला तो काय सकाळी.
नाना टायमाला बाहेर झोपत असेल.
ये का करत बा? अभी पैन पे ऑइल डाल के हम पापड़ फ्राई करने वाले हैं.
हॉटेल भाग्यश्री कसं
काय लावलंय जुगाड? ताट आणला नाही, सुरी आणला नाही, पत्रावळ ठेवले, त्याच्यावर पॅन ठेवलाय.
हॉटेल बल्या, हॉटेल बल्या करू आपण.
हे हवा येते इथं.
ए, नेपाली माणसं का हॉटेल आहे?
पार्टी आहे ना, ही पार्टी ना आपली लावली.
चलो, खाना खाने के पहले ही रिओ पी लेते आपण.
मेन त्याला दाखवी दे. बघला का, बघला का?
ही पार्टी म्हणजे
आपली बोली पार्टी नाही का?
हा.
हा,
ए, काय व्हिडिओ बघ.
बॉन्ड बॉन्ड थोडा.
हे बघ ना, इंस्टाग्राम कुठे डिलीट केले का?
आहे.
दे ना, दाखव मला.
पहिल्यापासून बोलत होतो, बेकार थोडे टॉपावर ताट पण नाही ठेवला आणला, पॅन ठेवलाय पॅन,
यो आम्हाला भिकारी बोलतो, यांनी गंजलेला डबा ठेवला डबा.
ताट पण नाही आणला ताट. म्हणजे एक उमेशने आणि मी जर भांडी नाही आणली तर यांच्या सूर्या पण नाही पोचल्या, यांची ताटा पण नाही पोचली.
याच्यासाठी संसार घ्या,
सगळं लंड फकीर आहे, सगळे लंड फकीर. म्हणून बोललो पाचशे काढा, भांडी शेगडी घेऊन टाका.
याच्यासाठी पाचशे करा, संसार घ्या, संसार.
नाही, आधी यांचा ताट, मग सुरी, मग मीठ, आता पापड.
झाकण झाकण पण
हे एक जर उमेशने प्रतापनी लक्ष घातलं नाही, या भिकारचोटांची काय अवस्था होते.
ना, आम्ही खात पण नाही.
हा, आम्ही खात पण नाही त्यात, आम्ही खात पण नाही, आम्ही व्हेजवाले.
आज आज टेस्ट काय लागेल ती पण सांगा ए.
ही यांची लायकी.
आज टेस्ट काय लागेल ती पण सांगता येत नाही.
हो, मी नाही हात लावणार.
तू हात नाही लावलास.
मी ठरला होता आज हात लावायचा नाही, आज तुम्हीच काय करा.
आज जर आज टेस्ट करा चाललं, उभा राहून देऊ देऊ नका.
त्या दिवशी काय खाल्लंय खतरनाक.
आता परत वेगळी रेसिपी बनते.
याचा कुठे खाल्लं नाही त्याशी?
आज कशाला काही
तो बोलाल ना.
अरे मला
डायरेक्ट याच्यात.
सोडला सोडला सोडला.
बड्डेच्या आल्या दिवशी, बड्डेच्या दोन दिवस आधी होतो.
काय रस्ता पुरल रे.
आल्या बड्डेला गाडका पडतोय
तुला काय वाटतं, फिरला गेला तिथे खाला नसेल आता मग?
चांगला घाला कसला पंढरपूर.
त्या दिवशी बोलला होता, बोलतो काय बोलला होता त्याला?
आला मग हॉटेल भाग्यश्री करून तिकडून.
हा.
कांदा टाक, कांदा टाक.
तेल तर तापू दे ना.
गॅस वाढव ना तू.
तिकडे हा तिकडे.
संख्या मारशे मारशे संख्येला म्हणता पण म्हणते.
हम्म. टाकतो लसूण.
देऊ आळंदी.
नाही.
मी चाललोय मंगळवारी अष्टविनायक टू व्हीलर.
मी पण चाललोय.
आवडतो हे पण लय भारी.
तुम्ही मला दोष देता यांच्यात
घ्या करपल आता भाजी घ्या.
काढ जल्दी काढ.
कठीण काम आहे.
ठेवतो बोललो.
आता मी सगळ्याकडे आता तुम्हाला मला तुम्हाला लगेच देतो.
आहे इथं बाहेर जरा.
त्यांचा विषय काय माहिती का?
आता विषय नाही राहिला.
त्यांचं आहे ना, सगळ्यांचे ताटे त्यांनी नाही, आपण निघू चला.
रेडी लावा, कसा लावा त्याला? कसा वाटतं कलर आता तेल सुटलंय.
याला
जोड याला.
याच्या बसत आहे.
चला, चिकन चिकन फ्राय पण करून झालेली आता.
ठीक आहे काप ना.
आता बस फक्त अशी ताटं लावून जेवायचं बाकी आहे. हॉटेल गबरूवाडा. बुम. या जेवायला तुम्ही पण.
असं नुसतं बोलून जमत नाही, असं दाखवावं लागतंय कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी.
मग सगळ्या घाटावरून शिकून आलेला माणूस ना.
अरे या भोसडी यांची
चला, फायनली सेटअप रेडी. आम्हाला लेका थांबा ना जरा, जरा थांबा ना. एवढी किती भूक लागली?
क्वालिटी क्वांटिटी
तीन तीन पीस आलेत काय मंचुरियन तुम्हाला?
नाही, चार चार.
ते बस झालं, बस झालं.
यांचा व्हेजवाल्यांचा आहे.
राजा काय मागे शिव्या काय मला का?
चला,
हा कशामध्ये काय मीठ?
धवारा मटण झालेलं आहे आमच्या इकडं.
नो, कशी आहे चव? तिखट आहे. सगळ्यांच्या दोन भाकरी दोन ठाव खाऊन झालेले आहेत. परत एकदा लाईट गेले आणि पाखरांचं अतिक्रमण झालेलं आहे.
वरती आणि वाटलं.
पॅकअप चालू
आता आपण सकाळी तळून खाऊया.
आणि आता सगळे जाऊन आराम झोपणार.
फक्त शेगडीच्या थंड.
End end.
The end.
हे नकल्याकडे पत्रला धर्मा बापरे.